उन्हाळा म्हणलं की काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते आणि तेच तेच भाजी चपाती खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो आणि त्यातल्या त्यात आपण पाणी पिऊन पिऊन आपलं पोट भरतं, तर आपल्याला ते मसालेदार खायची इच्छा होत नाही आणि काहीतरी चटपटीत जे आणि एकदम झटपट बनेल अशी काहीतरी रेसिपी आपल्याला बनवून खायची असते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कैरीच्या 4 प्रकारच्या चटण्या. आंबट तिखट चटणी आहे जी तुम्ही रेसिपी बघून घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथं मी 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या एकदम स्वच्छ अशा धुवून घ्या, जेणेकरून त्याचा चीक जो असतो तो म्हणजे लागू नये, त्याच्यासाठी आपण त्याला छान असं धुवून घेतले. आता त्याच्यावरची आपण साल काढून घेऊयात. सगळ्या कैऱ्यावरची आपण साल काढून घेऊयात. जर साल असेल तर चटणी ही थोडीशी कचकच लागते, त्याच्यामुळं कैरीची आपण इथे साल काढून घेऊयात. साल काढून झाली की मग आपण त्याला छान असं चिरून घेऊयात. कैरी बघितली की सगळ्यांच्या तोंडाला पाणी तर सुटतंच, पण कैरीची चटणी पण बनवायची ही एक वेगळीच पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडेही बनवत असतील माहीत नाही, पण ह्या 4 प्रकारच्या चटण्या आहेत ज्या तुम्ही नक्की बघून घ्या. तर आता इथं मी कैरी खिसून घेते, कारण आपल्याला खिसून एक चटणी बनवायची आहे. ही तर चटणी खूप झटपट होते, अगदी 2 मिनिटात होणारी चटणी आहे. तर मी एक कैरी खिसून घेतली, बाकीच्या मी 2 कैऱ्या ह्या चिरून घेणार आहे, कारण बाकीच्या 3 चटण्या ह्या आपल्याला वाटून करायच्या आहेत, त्याच्यामुळे कैरी मी इथे चिरून घेते. आता मी इथे 3 मीडियम प्रकारचे कांदे घेतले. कांदा घालून चटणी केल्यावर खूप छान लागते. तुम्ही बघा, कांदा घालूनही करणार आहोत आपण, बिना कांद्याचीही करणार आहोत. आपण इथे लसूण नाही वापरणार आहे, कारण ही चटणी आपली 2-3 दिवस टिकते आणि लसूण घातलं की थोडा वास वेगळा येतो, त्याच्यामुळं आपण बिना लसणाचीच करणार आहे. पण कांदा घातल्याने त्याला काही तेवढा फरक नाही पडणार. तर आपण 3 मीडियम प्रकारचे कांदे इथे चिरून घेतलेत. आता आपण अगोदर जी पहिली चटणी करणार आहे तर त्याच्यामध्ये आपण कांदा वगैरे काही न घालता फक्त शेंगदाणे, आंब्या, कैरी, जिरे आणि मीठ एवढेच घालून आपण ही चटणी करणार आहोत. तुम्ही बघा, मी इथं कैरी, जिरे, मीठ आणि आता शेंगदाणे थोडे घालून घेते. याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, ह्याला असंच आपण म्हणजे एकदम छान बारीक असं वाटून घ्यायचं मिक्सरला. तुम्ही याला खल्लूमध्ये पण वाटू शकता, पण मिक्सरमध्ये वाटलेलं जास्त बारीक होतं आणि ते चवीला पण छान लागेल. खल्लूमध्ये वाटलेलं थोडं मोठं मोठं राहतं, त्याच्यामुळे काय होतं की खाताना आंब्याचा थोडासा तुकडा जर तोंडात आला तर त्याच्यामुळे ते आंबट लागतं जरा जास्तीच, त्याच्यामुळे ह्याला मिक्सरमध्ये सहसा वाटून घ्या. तुम्ही बघा, आपली पहिली चटणी तयार आहे आणि ही पण चटणी 8 दिवस टिकते, तुम्ही 8 दिवस खाऊ शकता. तुम्हाला ही पण चटणी करून तुम्ही बघा. आता आपण दुसरी चटणी करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी इथं कांदा घेतलेला आहे. तर जो कांदा आपण चिरला होता त्याच्यापैकी आपण याच्यामध्ये आपण अर्धा कांदा घालून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडीशी कैरी घालू, जास्ती आंबट नाही करायची आपल्याला, त्याच्यामुळे आपण कैरीचा वापर हा थोडा थोडा करतोय. आता याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकून घेऊयात, कमी जास्त तुमच्या ह्याच्यानुसार जिरे टाकून घ्या.
थोडेसे शेंगदाणे, पण शेंगदाणे भाजून नाही घ्यायचेत कधीही, शेंगदाणे हे कच्चेच घ्यायचेत. कच्च्या शेंगदाण्याची टेस्ट थोडी वेगळीच येते. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घाला आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट करा किंवा कमी आवडत असेल तर कमी. आणि त्यालाही मिक्सरमध्ये फिरून घ्या. कांदा असल्यामुळे ही चटणी थोडीशी अशी पातळ होते. अगोदरची चटणीमध्ये कांदा नव्हता तर ती घट्ट घट्ट झाली, पण ही थोडीशी पातळ होती. तर ही आपली दुसरी चटणी ही तयार आहे. तुम्ही बघा, ही आंबट तिखट चटणी खूप छान लागते. आता आपण आपली तिसरी प्रकारची चटणी करणार आहोत. तर याच्यासाठी आता ही चटणी आपण वाटून करणार आहोत. हे एकदम झटपट होते हेही. तर ह्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेतलेला आहे, थोडीशी कैरी आपण इथं घातलेली आहे, थोडेसे जिरे. जिऱ्यानं टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे मी प्रत्येक ह्याच्यामध्ये थोडे थोडे तरी जिरे टाकलेले आहेत. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून ह्याला अगोदर वाटून घ्या. वाटणं म्हणजे ह्याला असं थोडंसं मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे. ह्याला आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, कारण ही चटणी तशीच छान लागते. थोडंसं ते चांगलं जरा मॅश झालं की त्याच्यामध्ये लाल तिखट घाला. तिखट तुमच्या आवडीनुसार करा, कमी जास्ती, कारण जर तुम्हाला जास्त तिखट चटणी आवडत असेल तर तुम्ही तिखट जास्त टाकू शकता. तिखट टाकून पण वाटून घ्या. आता ही आपली ही पण चटणी तयार आहे. ही पण खूप इन्स्टंट आणि एकदम 5 मिनिटात तयार होणारी चटणी आहे. तुम्ही बघा कलरही किती छान आला आहे. तर ही पण आपली चटणी आता तयार आहे. तर आपल्या चारही प्रकारच्या चटण्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण त्याच्यासाठी तडका करून घेऊयात. तर इथं मी तडका पॅन ठेवलेला आहे. तडका पॅन ठेवून आपण प्रत्येक चटणीचा तडका हा वेगवेगळा करणार आहोत, एकत्र करणार नाही, कारण ज्याच्यामध्ये आपण लाल तिखट घातलेलं आहे त्याच्यामध्ये नाही घालायचं. त्याच्यामुळे अगोदर जो आपण तडका करतोय तो लाल चटणीसाठी करतोय. फक्त जिरे आणि मोहरीचा मी इथं तडका दिला आहे आणि तो जिरे मोहरीचा तडका त्याच्यावर टाकून गरम गरमच टाका छान, आणि तो टाकून त्याला छान असं मिक्स करून घ्या. तडका टाकल्याने चटणीला टेस्ट आणखीन थोडी छान येते. आता आपण हा दुसरा तडका करून घेतो. प्रत्येक तडक्यामध्ये जिरे मोहरी मी टाकते, त्याच्याने टेस्ट चटणीला खूप छान येते. आणि थोडंसं लाल तिखट टाकलं. आपण जो खिसून घेतलेला आंबा होता तर त्या कैरीसाठी आपण इथे हा तडका बनवला. ही खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण आंबट तिखट चटणी, तिखट तुमच्या मर्जीप्रमाणे कमी जास्त करा. याच्यामध्ये आपण अगोदर मीठ टाकलं नव्हतं, तर आपण याच्यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्या. थोडंसंच मीठ टाका, जास्त नका टाकू, नाहीतर मग एकदम खारट लागेल. बघा ही आपली चटणी तयार आहे.
आता जी आपण चटणी वाटून घेतली होती तर त्या चटणीला आपल्याला तडका नाही द्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कच्चंच तेल टाकायचे आणि कच्चं तेल टाकूनच ती खायची. त्या कच्च्या तेलामुळेच त्या चटणीला टेस्ट एकदम छान येते. तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करा. आणि जी पहिल्यांदा चटणी वाटली होती त्याला तडका वगैरे काही नाही द्यायचे, ते तसंच ठेवायचे. तर आपल्या ह्या चारही चटण्या तयार आहेत. तुम्हाला कशा वाटल्या काय नाही ते तुम्ही करून खा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला सगळ्यात जास्त कुठली चटणी आवडली. आणि माझ्या ह्या चटण्या जर आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you.